नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, मार्गशीर्ष महिना हा नक नुकताच संपलेला आहे आणि पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे. पौष महिन्यामध्ये आपण रविवारी सूर्यदेवाची पूजा करत असतो. पौष महिन्यातील रविवारी सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पौष महिना हा सूर्यदेवाच्या पूजेसाठी विशेष असा महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौष महिन्यातील रविवारी सूर्यदेवाची पूजा कशी करायची, पूजेची मांडणी कशी करायची या सर्व विषयाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. नियमितपणे सूर्याची पूजा केल्याने, सूर्याचा मंत्रजप केल्याने, सूर्य नमस्कार घातल्याने, सूर्याला अर्घ दिल्याने आपल्या जीवनात प्रगती होते. त्याचप्रमाणे सूर्याचं पाठबळ आपल्याला मिळतं आणि सूर्याचं जर का पाठबळ आपल्याला मिळालं तर बघा आपल्या जीवनातील सर्व गोष्टी ह्या चांगल्या होतात. यासाठी आपल्याला पौष महिन्यामध्ये रविवारी सूर्यदेवाची पूजा, व्रत, उपवास हे करायचं असतं. तर पूजेची मांडणी कशी करायची हे आपण पाहूया. पूजा करण्यासाठी तुम्हाला रविवारी सकाळी लवकर उठायचं आहे. सूर्योदयापूर्वी उठून तुम्हाला अंघोळ करायची आहे आणि सूर्योदय जेव्हा होत असतो त्या वेळेत तुम्हाला ही पूजा करायची आहे. म्हणजे बघा, सकाळी लवकर तुम्हाला ही पूजा करायची असते. ही पूजा तुम्ही तुमच्या गच्चीवर करू शकता, टेरेसवर करू शकतात, जिथे तुमच्या इथे सूर्याचे किरण पडत असतील त्या ठिकाणी तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात किंवा मग तुमच्या बाहेर जिथे तुळस आहे त्या तुळशीपाशी तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात किंवा तुमच्या जर का बाल्कनीत सूर्याची किरणं येत असतील तर त्या ठिकाणी तुम्ही पूजेची मांडणी करू शकतात. नाहीतर मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जिथे नेहमी तुमच्या पूजा करत असताल त्या ठिकाणी तुम्ही ह्या पूजेची मांडणी करू शकतात. ज्या ठिकाणी तुम्हाला पूजेची मांडणी करायची असेल ती जागा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायची आहे. जागा स्वच्छ करून घेतल्यानंतर तिथे आपल्याला पाट मांडायचा आहे. पाटाखाली रांगोळीने एक स्वस्तिक काढायचं. स्वस्तिकच्या बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये चार बिंदू द्यायचे. स्वस्तिकवर आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा ह्या टाकायच्या आहे आणि त्यावर आपल्याला पाट ठेवायचा आहे. ही पूजा जर का तुम्ही तुळशीपाशी बाहेर मांडणार असाल तर तरीसुद्धा तुम्हाला याच पद्धतीने ही पूजा मांडणी करायची आहे. जागा स्वच्छ करण्यासाठी थोडंसं तुम्ही गोमतीर पाणी आणि गंगाजल वापरून ती जागा स्वच्छ करून घेऊ शकतात किंवा पुसून घेऊ शकतात. त्यानंतर पाटाभोवती देखील तुम्हाला छान अशी सुंदर छोटीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. रांगोळी काढल्यानंतर त्यावर थोडेसे कलर भरायचे, हळदी कुंकू टाकायचं आहे. पांढरी रांगोळी ही कधीही ठेवायची नसते. पौष महिन्यातील पहिल्या रविवारी आपल्याला ही अशी पूजा करायची असते. त्याचप्रमाणे पौष महिन्यात जेवढे रविवार येतील त्या रविवारी आपल्याला हे व्रत, उपवास आणि ही पूजा करायची असते. दोन हजार चोवीसमध्ये पौष महिना बारा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवसापासून चालू होत आहे. बघा, शुक्रवारी पौष महिना चालू होत आहे आणि पहिला पौष महिन्याचा रविवार हा चौदा तारखेला आहे. चौदा जानेवारीला हा पहिला रविवार आहे. तर आपण या दिवशी या सूर्यनारायणाचं व्रत हे आवर्जून करायचं. या दिवशी पाटावर सूर्यनारायणाची प्रतिमा काढून सूर्यदेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी हे व्रत केले जाते. या व्रताच्या दिवशी महिलांनी उपवास धरायचा असतो. सकाळी लवकर उठून सूर्याला अर्घ द्यायचं असतं. पूजेची मांडणी करण्या अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला रांगोळीने सूर्याची प्रतिमा काढायची आहे. तुम्ही कलर कलरचा सूर्य काढू शकतात किंवा नुसत्या पांढऱ्या रांगोळीने सूर्याची प्रतिमा काढू शकतात. सूर्याची प्रतिमा काढणं अगदी सोपं आहे, सर्वांनाच सूर्य काढता येतो. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सूर्याची प्रतिमा ही काढून घ्यायची आहे. पहा, इथे मी सूर्याची प्रतिमा काढून घेत आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही सूर्याची प्रतिमा काढून घेऊ शकतात. काही ठिकाणी सूर्याची प्रतिमा न काढता सूर्याचे सहा मंडल काढून त्याची पूजा केली जाते. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ही पूजा ही पूजेची मांडणी करू शकतात. सूर्यदेवाची ही पूजा रविवारी पौष महिन्यात रविवारी सकाळी लवकरात लवकर करायची असते. सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही ही पूजा करू शकतात. कमीत कमी नऊ वाजेपर्यंत किंवा नऊ वाजेच्या आतमध्ये ही आपल्याला पूजा करायची असते. या दिवशी दिवसभर उपवास करायचा असतो आणि आपल्याला सूर्याची प्रतिमा काढून त्याची आपल्याला पूजा करायची असते. सकाळी उठून तुम्ही सूर्याला अर्घ देऊ शकतात. अर्घ देण्यासाठी तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, थोड्याशा अक्षदा, लाल फूल टाकायचं आहे. लाल फूल नसेल तर इतर कोणतंही तुम्ही फूल टाकू शकतात आणि या पाण्याने सूर्याला आपल्याला अर्घ द्यायचं असतं. अर्घ देताना तुम्ही सूर्याच्या नामाचा किंवा सूर्याच्या मंत्राचा जप करू शकतात किंवा मग तुम्ही गायत्री मंत्राचा जप करत सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आपण सूर्याला अर्घ दररोज देत नाही किंवा आपल्याला सूर्यदेवाची रोज पूजा करणं शक्य नसतं, तर किमान आपण या पौष महिन्यात तरी सूर्यदेवाची ही पूजा करायची आहे. तर पहा, मी सूर्याची प्रतिमा काढून घेतली आहे. सूर्याच्या उजव्या बाजूला आपल्याला आदित्य आणि राणूबाई यांची प्रतिमा काढून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे पांढऱ्या रांगोळीचा वापर करू शकतात किंवा कलरच्या रांगोळीचा देखील वापर करू शकतात. त्यानंतर आपल्याला सूर्याच्या ह्या बाजूला गायीची पावलं ही काढायची असतात. तर इथे मी गायीची पावलं देखील काढून घेतलेली आहे. तर या अशा पद्धतीने आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची असते. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. यासाठी दोन नागलीचे पानं मी घेतलेले आहे. यावर थोड्याशा अक्षदा ठेवून यावर आपल्याला गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून सुपारीची स्थापना करायची आहे. तुमच्याकडे जर का गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालून त्यांची स्थापना तुम्ही इथे पाटावर करू शकतात. आता ही पूजा आपण जर का घराच्या बाहेर मांडणार असेल तर आपण इथे सुपारीची स्थापना केली तरी चालेल.
यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. लाल फूल असेल तर लाल जास्वंदाचं फूल तुम्ही अर्पण करू शकतात किंवा मग पिवळं फूल अर्पण केलं तरी चालेल. यानंतर सूर्याच्या प्रतिमेला हळदी कुंकू अक्षदा आपल्याला व्हायच्या आहे. याचबरोबर थोडेसे तीळ आपल्याला पसरवून या पद्धतीने टाकायचे आहे. यानंतर आपल्याला एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आदित्य आणि राणूबाईची देखील हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. गाईच्या पावलांची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला धूप दीप आपल्याला दाखवायचा आहे. आपण गणपतीची स्थापना केली, आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे ह्या पूजेमध्ये तुम्ही एखादं फळ नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. इथे मी केळ ठेवलेलं आहे, तुम्ही केळ सफरचंद कोणतंही एक फळ ठेवू शकतात. यानंतर बघा, या पूजेला आपल्याला डाळ आणि तांदूळ मुगाच्या डाळीच्या खिचडीचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर तुम्ही एका वाटीमध्ये मुगाची डाळ आणि तांदूळ अशाप्रमाणे नैवेद्य म्हणून ठेवला तरी चालेल. यानंतर संपूर्ण पूजेला आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. धूप दीप पुन्हा आपल्याला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने ही पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही मुगाची खिचडी बनवून याचा देखील नैवेद्य दाखवू शकतात. याचबरोबर आपल्याला एका ताटलीमध्ये गाजर, ऊस, वालाच्या शेंगा, वटाणा, वटाण्याच्या शेंगा आपल्याला हे एका ताटलीमध्ये या पूजेच्या बाजूला आपल्याला ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला या पूजेची कहाणी वाचायची असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची आरती करायची आहे. याचबरोबर तुम्ही सूर्यदेवाच्या एकशे आठ नामाची एकशे आठ वेळा तुम्ही त्यांच्या मंत्राची एक माळ जप तुम्ही करू शकतात. ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा जप करायचा आहे. याचबरोबर या दिवशी गुळाची पोळी बनवून देखील तुम्ही याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. या व्रताची पूजा केल्यानंतर कहाणी आवर्जून वाचायची आहे. आता या व्रताचे काही नियम आहे, बघा ते मी तुम्हाला सांगते. या व्रताची पूजा तुम्हाला ही सकाळी करायची आहे. तुम्हाला सकाळी सूर्योदयापूर्वी उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. तुम्हाला सूर्योदयापूर्वी तुम्हाला केस विंचरायचे आहे. सूर्योदय झाल्यानंतर केस विंचरत नाही असं म्हणतात. त्यानंतर या दिवशी तुम्हाला दिवसभर उपवास करायचा आहे. उपवासामध्ये तुम्ही फळं, दूध घेऊ शकतात. या दिवशी मिठाचं सेवन हे अजिबात करत नाही. या दिवशी तुम्हाला काही कुटायचं नाही, काही चिरायचं कापायचं नसतं. त्याचप्रमाणे या व्रताचा उपवास तुम्हाला सूर्यास्तापूर्वी सोडायचा आहे. बघा, त्यानंतर काहीच खात नाही. बऱ्याच ठिकाणी हे व्रत आळणी व्रत म्हणून देखील ओळखलं जातं. शक्यतो या दिवशी बिना मिठाचे पदार्थ खाल्ले जातात. उपवास सोडण्यासाठी गुळाच्या पुऱ्या, खीर करून उपवास सोडला जातो. याचबरोबर पौष महिन्यातील जेवढे रविवार असतील तेवढ्या रविवारी हे व्रत करायचे आहे, उपवास करायचे आहे आणि शेवटच्या रविवारी या व्रताचे उद्यापन करायचे असतात. शेवटच्या रविवारी तुम्ही एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही गहू, लाल वस्त्र, गूळ, डाळी या वस्तूंचे दान करू शकतात.
या पद्धतीने आपल्याला पौष रविवारचे व्रत हे करायचे आहे. तुम्हाला जर का हे व्रत करणं शक्य नसेल तर किमान सकाळी तुम्ही सूर्याला अर्घ देऊ शकतात. अर्घ कसं द्यायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अर्घ देताना तुम्ही सूर्याची नावं घेऊ शकतात. ओम सूर्याय नम, रवी नम, भास्कराय नम, दिनकराय नम. याचप्रमाणे तुम्ही अर्घ देताना गायत्री मंत्राचा जप करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला ह्या हे व्रत करायचं आहे. आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह प्रबळ मजबूत होण्यासाठी हे व्रत केलं जातं. सूर्याचा आशीर्वाद आपल्या घराला, आपल्या संसाराला, आपल्या पतीच्या प्रगतीला किंवा आपल्या प्रगतीला मिळावा यासाठी हे व्रत केलं जातं. तर या पद्धतीने हे व्रत आपल्याला करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.